शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अमित वाघ. आपल्याला पूर्णपणे किसान क्रॉप 350ची आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. मशीन कसं चालू करायचं, त्याबरोबर अटॅचमेंट काय काय आहे ती, त्याबरोबर फंक्शन काय काय दिलेले आहे ती, मशीन चालवताना कोणतं gear reverse, high low, high speed, त्यासाठी आपण पूर्णपणे त्यासाठी माहिती घेऊया. आता आपलं किसान क्रॉपचं 350D म्हणून मॉडेल आहे. किसान क्रॉपचं 350D म्हणून मॉडेल आहे आपलं. आणि 350D model ही कशासाठी चालतं, त्यासाठी शेतकरी मित्रांना आपल्याला कसं चालतं आणि कोणत्या कामासाठी चालतं त्यासाठी आपण माहिती घेऊया की हे 350D म्हणून मॉडेल स्ट्रॉबेरी, आलं, हळद आणि चिकलीला बी काही शेतकरी आपले मित्र वापरतात. त्यासाठी कंपनीने ह्याला लो हायचं सिस्टीम दिलेलं आहे. ही जर घेर आपण उलटा सुलटा केला तर लो हायचं ह्याला स्पीड देऊ शकतो आपण ह्याला. आणि हातात घेर दिलेला आहे त्याला पूर्णपणे हातात घेर असल्यामुळं शेतकरी मित्रांना पुढं वाकायची काही गरज नाही. बाकीच्या मशीनला हातात घेर इकडच्या साईडला असतात, ते इकडं असतात. आपल्याला वर कंपनीनं 350चे हितं दिलेलं आहे ते, त्यामुळं इजी मशीन आपल्याला चालवू शकता. आणि जो शेतकरी आपला मागं पुढं मशीन चालताना हा लिव्हर दाबला तरच मशीन आपलं मागं पुढं होतं, त्यामुळं काय भीतीचं कारण नाही मशीन खरेदी करण्यासाठी. आणि ह्याला इंजन 6 HPचं दिलेलं आहे, 6 HPचं दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट काय, 6 HPचं दिल्यामुळं इंजनचा व्हायब्रेशन अजिबात नाही ह्याचा. आणि ह्याला आपण बाळ भरणीसाठी ही आल्याचा शॉफ्ट दिलेला आहे बाळ भरणीसाठी. आणि ही आल्यासाठी 5 मध्ये रोटर येतो याचा आल्यासाठी, किंवा 6 मध्ये आपण तयार केलेला आहे 6 मध्ये. ह्याचा फायदा काय 6चा की हा माती जास्त टाकतो, त्यासाठी आपण स्वतः आपल्या वर्कशॉपला तयार करून घेतलेला आहे. आणि एकदम हेवी ड्युटीमध्ये आहे 6चा. ही लोखंडी टायर दिले एकदम हेवी ड्युटी. आपलं लोखंडी टायर काय 9 इंचात मशीन आपलं चालू शकतं. आणि बाकीच्या गोष्टी आपण बघितल्या तर मशीन एकदम कुणीही सहज उपलब्ध, सहज चालवू शकतं मशीन. आणि याला काय आहे की मशीन कसं चालू करायचं आपण पाहूया. आपण अजिबात व्हायब्रेशन नाही, इंजन सहज चालतंय, मशीन चालू होतंय.
शेतकरी मित्रांना जर मशीन खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा, तर मशीन आपण तुम्ही घरून सकाळ शासकीय सबसिडी याला 50% आहे आणि आपले काय स्पेअर पार्ट, सर्व्हिस सर्व प्रकारचे आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा उपलब्ध आहे. जर मशीन खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी साताराला भेट द्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर मशीन खरेदी करायचं असलं तर आपले मोबाईल नंबर घ्या, 9145233737 आणि दुसरा मोबाईल नंबर 9145004040. या नंबरला तुम्ही फोन करून मशीन खरेदी करू शकता. नमस्कार.